नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हळूहळू करत अनेक लोकांना शुद्ध यायला लागलेली, अनेकांना शुद्ध यायला लागली. शरद पवार गटाचे एक खासदार आहेत अमोल कोल्हे, अभिनेते आहेत, कलाकार आहेत आणि अर्थातच पल्लेदार वाक्य ठोकणारी नाटकीय भाषणं करणं हे त्यांना आत्मसात आहे. आणि त्या अमोल कोल्हेंनी अचानक एक वक्तव्य केलंय, ते असं आहे की शिवसेनेची झोप उशिरापर्यंत उडाली नाही आणि काँग्रेसचा कणा मोडलेला आहे, त्यामुळे काँग्रेसला ताठ करणारे परत उभं राहता आलेलं नाही, असं काहीतरी वाक्य त्यांनी उच्चारलेलं आहे. मुद्दा असा आहे की हे सगळं विधानसभा निवडणुकीच्या आधी अमोल कोल्हे बोलले असते तर त्याचा उपयोग झाला असता. त्यांना गदगदा उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांना गदगदा हलवून उठवता आलं असतं, कारण ते तुमच्याबरोबर विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवत होते. जे काय उद्धव ठाकरेंचं पक्ष म्हणून भविष्य होतं ते भविष्य जर महाविकास आघाडीशी निगडीत असेल तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं नुकसान हे आपोआपच शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचं सुद्धा नुकसान होतं. त्यामुळे तुम्ही झोपेत आहात. संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अहो तुम्ही जागे नाही आहात, तुम्ही झोपेत बरळत आहात. असं तरी अमोल कोल्हे निवडणुकीच्या आधी ऑक्टोबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये सांगू शकले असते ना. तेव्हा शिवसेनेला झोपेतून खूप उशिरापर्यंत जाग आली नाही किंवा शिवसेनेची झोप अजून संपलेली नाही अशी काहीतरी मल्लीनाथी जेव्हा अमोल कोल्हे करतात तेव्हा त्यांना तरी किती पुरेशी जाग आली होती हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. कारण आपण बघतो की लवकर उठायचं असेल, कुठे जायचं असेल तर सगळ्यात आधी उठणारा हळूहळू करत इतरांना उठवायचा प्रयत्न करतो, त्यांची झोपमोड करायचा प्रयत्न करतो. सकाळी सातला निघायचंय तर साडेचार पाचला उठणारा जो कोणी असतो तो उठल्यानंतर आपलं काय चूळ भरेल, चहा करेल, मग इतरांना उठवतो.
मग अमोल कोल्हे हे जे आज शहाणपण शिकवतायत की काँग्रेसचा पाठकणा इतका मोडलेला आहे की त्यांना अजून ताठ उभं राहता येत नाही आणि शिवसेनेची जर झोपच उशिरापर्यंत उडाली नाही, तर त्यांना उठवण्याची जबाबदारी कोणाची होती? ज्यांनी कोणी असलं वक्तव्य कॅमेरावर टिपलं त्यांनी अमोल कोल्हेंना एक साधा सरळ प्रश्न का विचारला नाही की त्यांची झोप उडालेली नव्हती, ते अर्धवट झोपेत असतील किंवा गाढ झोपेत असतील. महाविकास आघाडीचा घटक पक्ष, मित्र पक्ष म्हणून त्यांना उठवण्याची जबाबदारी तुमची नव्हती का? हा साधा सरळ प्रश्न तिथल्या तिथे कोल्हेंना डोकं असलेला कोणीही माणूस विचारू शकतो. पण असं डोकं असलेल्या माणसाला आजकाल पत्रकारितेत आणि कुठल्याही चॅनेलवर कामाला घेत नाही, ही समस्या आहे. सध्या अचानक निवडणुकीच्या निकालांना पन्नास दिवस पूर्ण व्हायला आले असताना धमासान चालू आहे, सगळ्या पक्षांमध्ये धमासान चालू आहे. महाविकास आघाडीच्या एकमेकावर आरोप करण्याची स्पर्धा चालू आहे आणि एकमेकावर नाही, पक्षातल्या एकमेकांवर आणि आघाडीतल्या एकमेकांवर. वडेट्टीवार त्यांनी म्हटलं की पटोले त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि संजय राऊत यांनी हे आघाडीच्या पराभवाला जबाबदार आहे. मला कळत नाही की नाना पटोले, संजय राऊत, आणखीन कोणी असतील, हे सगळ्यांकडे निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन बनवण्याची कॉन्ट्रॅक्ट दिली होती का? कारण निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर पटोलेपासून, संजय राऊतपासून, वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, आणखीन जे कोणी अमोल कोल्हे असतील, या प्रत्येकाने आरोप कोणावर केलं, खापर कोणावर फोडलं, तर ईव्हीएमच्या मतदान यंत्रावर खापर फोडलं. मग प्रश्न असा होतो की ती ईव्हीएम यंत्र ही महायुतीच्या विजयाला आणि महाविकास आघाडीच्या पराभवाला जबाबदार होती, तर मग ती बनवण्याचं काम निवडणूक आयोगाने पटोलेंकडे सोपवलं होतं का? नसेल तर वडेट्टीवार पटोले आणि संजय राऊत यांना दोष का देत आहेत? महाविकास आघाडीमध्ये हे काय धमासान माजलेलं आहे, सगळे एकमेकांवर आरोप करतायत. काँग्रेसने जास्तीत जास्त जागा मागितल्या, शिवसेनेने जास्तीत जास्त जागा मागितल्या आणि त्या वाटाघाटीमध्ये इतका कालापव्यय झाला की निवडणुका होऊन गेल्या तरी जागा वाटप होऊ शकत नव्हतं. आणि यात आणखीन एक बाजू समजून घेण्यासारखी आहे. संजय राऊतांचं तर गणित अगाध आहे, पंच्याऐंशी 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 अशा दोनशे सत्तर जागा वाटल्या गेलेल्या आहेत असं एक अजब गणित त्यांनी त्या काळात मांडलेलं होतं. पण मुद्दा असा आहे की जाहीररित्या माध्यमातून एकमेकांच्या जागा वाटपाचे दावे केले जात होते. अशा वेळेला महायुतीच्या बातम्या बाहेर येत नव्हत्या. महायुतीमध्ये वादावादी असणार यात शंका नाही, पण काँग्रेसमध्ये जे उघडपणे जागा वाटपावरून आपल्याला हव्या असलेल्या जागावरून भांडणं चालली होती आणि चव्हाट्यावर येत होती, त्यावर पांघरूण घालण्याचं काम मराठी माध्यमं करत होती. जेव्हा जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उबाठा शिवसेना यांच्यामध्ये जागा वाटपाची भांडणं कडाक्याची व्हायची आणि कोणतरी त्यातला एक बाहेर येऊन कॅमेरा समोर, माईक समोर त्याची वाच्यता करायचा, तेव्हा ती बातमी देताना प्रत्येक चॅनेलवाल्याने एक गोष्ट अगत्याने सांगितली की महाविकास आघाडीतल्या जागा वाटपावरून भांडणं कडाक्याची चालू आहेत, पण म्हणून महायुतीमध्ये भांडणं नाहीत असं अजिबात नाहीत, बातम्या बाहेर येत नाहीत. म्हणजे महायुतीमध्ये भांडणं आहे, जागा वाटप सुखासुखी होत नाहीये हे सांगण्याचं अगत्य हे माध्यमातल्या पत्रकारांना अधिक होतं, जेवढा आरोप महाविकास आघाडीने महायुतीवर केला नाही. भांडणं असणार, जागा वाटपावरून होणार. अनेकांना त्या काळात देवेंद्र फडणवीसांनी बोलवून घेतलं, एकनाथ शिंदेंनी समजूत काढली, अजितदादांनी समजावण्याचा उद्योग केला, जागा वाटपाची भांडणं होती, पण त्या आगीत तेल ओतण्याचं काम महायुतीच्या नेत्यांनी केलं नाही. उलट जे कोणी रागावलेले बंडखोर वगैरे होते त्यांची समजूत घालण्यासाठी पुढाकार महायुतीच्या नेत्यांनी घातला होता आणि महाविकास आघाडीचे नेते मात्र आपसातली भांडणं मिटवण्यापेक्षा आगीत तेल ओतणारं वक्तव्य करत होते. हा दोन्हीकडचा फरक होता. तो प्रेक्षकाला, श्रोत्याला समजावून देण्यापेक्षा माध्यम महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेली दिसत होती की यांची भांडणं इकडे आहेत पण त्यांचं पडद्याआड भांडणं चालूच आहे हे सांगण्याचं अगत्य जे दाखवत होते त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना अधिकाधिक गाफील केले होते.
अधिकाधिक गाफील केले. हे मी आता एवढ्यासाठी सांगतो की आता जे धमासान चालू आहे याचं कारण आपसात बसून कमीत कमी जागा घेऊन त्यातल्या अधिकाधिक निवडून आणणं हे महायुतीच्या विजयाचं खरं सूत्र आहे. आपल्याला बहुमत मिळवायचंय आणि बहुमत मिळवायचंय तर आपण जर स्वबळावर लढत नसू तर आपल्याबरोबर आपल्या मित्र पक्षाच्याही चांगल्या जागा आल्या पाहिजेत. यावर तीनही युती पक्षांचं एकमत होतं. म्हणून जागा किती, आम्हाला जागा किती यापेक्षा आमच्या जागा तुम्ही सुद्धा निवडून आणायला मदत करणार किती हा मुद्दा होता. लक्षात ठेवा, युती आणि आघाडी यांच्यामध्ये एक मूलभूत फरक होता. उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे षण्मुखानंदमध्ये तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सभेमध्ये सांगितलं होतं की उमेदवार आधी जाहीर करावा, नाही केला तर एकमेकांचे उमेदवार कमी क-, आमदार कमी करण्यासाठी एकमेकाचे उमेदवार पाडण्याचे डावपेच खेळले जातात, जे आम्ही शिवसेना भाजप युतीमध्ये अनुभवलेलं आहे. असं जेव्हा उद्धव ठाकरे सांगत होते तेव्हा उद्धव ठाकरे सरळ सरळ महाविकास आघाडीच्या नेत्यांना बजावत होते की मला तुम्ही मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून जाहीर केलं नाहीत तर जो अनुभव मी युतीमध्ये घेऊन आलेलो आहे तो अनुभव मी इथे प्रयोग म्हणून कार्यरत करणार आहे. मी मित्र पक्ष म्हणून उबाठा शरद प-, आपलं काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांचे आमदार जास्त येऊ नयेत यासाठी त्यांचे उमेदवार पाडण्याचा काम उबाठा शिवसेना करेल असंच उद्धव ठाकरे वेगळ्या शब्दामध्ये सांगत होते. ते कदाचित पटोले, शरद पवार, वडेट्टीवार यांना कळलं नसेल, पण मी व्हिडिओ केला होता. उद्धव ठाकरेंच्या म्हणण्याचा सरळ अर्थ असा आहे की मला मुख्यमंत्री म्हणून नाव जाहीर करणार नसाल तर मी मित्र पक्षांचे आमदार कमीत कमी यावे आणि उबाठा शिवसेनेचे जास्त यावे यासाठी प्रयत्न करीन. आणि निकाल बघितलं तर माझ्या त्या दाव्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं. लोकसभेला सर्वात मोठा पक्ष ठरलेला काँग्रेस दुसऱ्या नंबरवर फेकला गेला आणि उबाठा शिवसेना महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष वीस आमदारांचा पक्ष झाला, काँग्रेस सोळा पक्ष आमदारांचा पक्ष झाला आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा दहा आमदारांचा सर्वात छोटा पक्ष झाला. याचं कारण जागा वाटपाचं भांडण करण्यातच वेळ घालवला याची कबुली आता सगळे देत आहेत. वडेट्टीवार असोत, संजय राऊत असोत, जे कोणी आहेत ते सगळे हे आता सांगतायत की आम्ही आपसात भांडत बसलो, त्यात वेळ घालवला, मतदारापर्यंत पोहोचलो नाही. तुम्हाला कोणी अडवलेलं नव्हतं, कोणी अडवलेलं नव्हतं. मुद्दा असा आहे की हे सगळं कळण्यासाठी महायुतीने तुम्हाला आसमान दाखवलं. ते कुस्तीमध्ये म्हणतात ना, एखादा पैलवान आपल्या प्रतिस्पर्ध्याला उचलून उडवून देतो आणि तो खाली येऊन धापकन आपटतो, त्याला आसमान दाखवणं म्हणतात. महायुतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चौतीस जागा जिंकल्या आणि महाविकास आघाडी जी सरकार बनवण्याच्या गमजा करत होती ती पन्नासचाही आकडा गाठू शकली नाही एकत्रित. तेव्हा अक्कल आलेली आहे आणि त्यातून घमासान चाललंय की तुम्ही मला पाडलं, मी तुला पाडलं, हे जे काही वाद आता महाविकास आघाडीत उफाळून आलेले आहेत. मुद्दा इतकाच आहे की यात प्रत्येकजण आपली अक्कल कशी पाजळतोय बघा, की काँग्रेस आणि उबाठा शिवसेना यांच्यावर दुगाणे झाडणारे अमोल कोल्हे एक गोष्ट विसरतात की या सगळ्या गडबडीत त्यांच्या पक्षाने पंच्याऐंशी उमेदवार उभे केले आणि त्यातले फक्त दहा निवडून आले. सगळ्यात कमी आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आलेले आहेत, शरद पवार गटाचे. ती जबाबदारी कोणी घ्यायची? ती काँग्रेस आणि उबाठा शिवसेनेने घ्यायची. ते भांडत बसले असतील पण त्यांनी कोल्हेंच्या पक्षापेक्षा अधिक आमदार निवडून आलेत हे लक्षात घ्या. आता निकाल लागून झालेला आहे, पण आत्मपरीक्षण करायला पाहिजे, कोणाचं काय चुकलं आणि त्यातही माझं काय चुकलं, आपलं काय चुकलं. आत्मपरीक्षण याचा अर्थ आपण आपल्या अंतरंगात झाकून बघणं. पण फरक काय आहे बघा, आत्मपरीक्षण अजूनही होत नाहीये, बाह्य परीक्षण जोरात चालू आहे. कोल्हे भिंग घेऊन काँग्रेसचं काय चुकलंय, उबाठा शिवसेनेचं काय चुकलंय ते बघताय, पण शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काय चुकलं याबद्दल अमोल कोल्हे बोलत नाही. वडेट्टीवार उबाठा शिवसेना आणि पटोलेंबद्दल बोलतायत, पण आपण कुठली कुठली मुक्ताफळं निवडणूक काळात उधळली याविषयी वडेट्टीवार बोलतात का? संजय राऊत तर रोजच ओकाऱ्या काढत असतात, पण उबाठा शिवसेनेची काय काय चूक झाली हे उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनी एकदा तरी बोलून दाखवलंय का? नाना पटोले असा कुठलाही महाविकास आघाडीचा एक नेता दाखवा की ज्याने आत्मपरीक्षण म्हणजे आघाडीतल्या स्वपक्षाच्या चुकांचं आत्मपरीक्षण केलं. आपल्या माझ्या पक्षातर्फे या चुका झाल्या, माझ्या पक्षनेत्याकडून या चुका झाल्या, त्याचे परिणाम आम्ही भोगतोय, असं यातला एकही महाविकास आघाडीचा नेता सांगत नाही. आज सुद्धा सगळं खापर जे महायुतीवर फोडलं जात होतं, ईव्हीएमवर, निवडणूक आयोगावर, जे आपल्या पराभवाचं खापर महाविकास आघाडी फोडत होती, ते लोक आता चुनाव आयोग किंवा महायुती सोडून आपल्या मित्रांच्या मित्र पक्षांच्या डोक्यावर आपल्या पराभवाचं खापर फोडायला लागले. पण एक विसरतात की महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र लढत होतो, त्यामुळे विजयाची असो किंवा पराजयाची असो जबाबदारी ही सामूहिक असते. त्यामुळे पराभवाला जबाबदार असेल तर दुसरा पक्ष किंवा दुसऱ्या पक्षाचा नेता नाही, तितकाच मी सुद्धा जबाबदार आहे. राऊत असोत, वडेट्टीवार असोत किंवा नाना पटोले असोत किंवा अमोल कोल्हे असोत, या लोकांनी आपल्या मित्र पक्षावर खापर फोडायला अजिबात हरकत नाही माझी. एक राजकीय विश्लेषक म्हणून मी या गोष्टीकडे अशा दृष्टीने बघतो की एकमेकांच्या ज्या चुका झाल्यात या प्रांजळपणे आणि जाहीरपणे सांगायला अजिबात हरकत नाही, पण ते करताना माझी ही चूक झाली, माझ्या पक्षाकडून अशी चूक झाली, त्याचे दुष्परिणाम माझ्या मित्र पक्षाला भोगावे लागले, असं यातला एकही नेता बोलत नाही. आणि दुसरीकडे दुसरीकडे लोकसभा निकालानंतर महायुतीचा जणू प्रमुख नेता आणि भाजपचा महाराष्ट्रातला सर्वोच्च नेता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बघा. देवेंद्र फडणवीसांनी लोकसभेचे निकाल लागले आणि महायुतीला जबरदस्त तडाखा लोकसभा मतदानातून बसला. त्यावर प्रतिक्रिया पहिली देताना देवेंद्र फडणवीसांनी दुसऱ्या कोणावरही खापर फोडलं नाही. अमोल कोल्हे, वडेट्टीवार, संजय राऊत, नाना पटोले आणि बाकी सगळे महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांनी अजूनही लोकसभा निकालाच्या नंतर देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया बघावी. महायुतीच्या पराभवाला मी जबाबदार आहे, मी ती सगळी जबाबदारी घेतो, मला सरकारमधून बाहेर काढा आणि मला संघटनेचं काम करायची जबाबदारी द्या, ही देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया होती.
पराभवाचं खापर दुसऱ्या कोणावर फोडण्यापेक्षा फडणवीसांनी ते आपल्याच डोक्यावर फोडलं. स्वतःचे दोष जाहीरपणे सांगितले, आपल्या त्रुटी जाहीरपणे सांगितल्या आणि त्या सांगताना अजितदादा किंवा एकनाथ शिंदे किंवा दोन्ही मित्र पक्ष यांच्या डोक्यावर फडणवीसांनी खापर फोडलं नव्हतं, ना स्वपक्षाच्या कुठल्या नेत्याच्या डोक्यावर खापर फोडलं, ना मित्र पक्षांना दोष दिला. आत्मपरीक्षण त्याला म्हणतात. आणि हे जर बारकाईने समजून घेतलं, देवेंद्र फडणवीसांची लोकसभा निकालानंतरची प्रतिक्रिया जर बारकाईने आणि योग्य प्रकारे समजून घेतली तर लक्षात येईल की महाविकास आघाडीचे नेते आता ईव्हीएम कडून वळलेत, पण एकमेकांवर दोषारोप करतायत, पण स्वतःचा चेहरा आरशात बघायला तयार नाहीत. तो कुठचा शेर आहे ना, जिंदगी भर यही गलती करते आए गालिब, आईना साफ करते रहे, धूल तो चेहरे पर थी. महाविकास आघाडीचे सगळे पक्ष आणि सगळे नेते या पराभवाचे सारखे भागीदार आहेत, पण फक्त आपली जबाबदारी सांगायची नाही आणि इतरांना जबाबदार धरायचे, यातच महाविकास आघाडीचं नुकसान झालंय. आणि जोपर्यंत ही स्वतःची जबाबदारी मान्य केली जात नाही, स्वतःची पापं मान्य केली जात नाहीत, तोपर्यंत महाविकास आघाडी या पराभवाच्या छायेतून बाहेर पडणार नाही. उबाठा शिवसेनेची झोप आणि काँग्रेसचा पाठकाणा मोजणारे अमोल कोल्हे यांनी जरा आपलाही चेहरा आपल्या साहेबांसकट आरशासमोर उभं राहून बघावा आणि आरसा पुसू नये, आपला चेहरा पुसावा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.